जत शेगाव रस्त्यावर संकेत शिवाजी बोराडे वय वर्ष तीस, राहणार शेगाव जत यांचा अपघातात मृत्यू झालाय. संकेत बोराडे यांची मोटारसायकल एका वाहनाने जोराने धडक दिल्याने ते जागीच ठार झाले. हा अपघात सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडला. संकेत बोराडे हे शेगाव येथे स्पेअर पार्टचे दुकान आणि सर्व्हिसिंग सेंटर चालवत होते. ते काम आटोपून आपल्या घरी परतत असताना हा अपघात झाला आहे. आठ स्टॉपच्या पुढे जत रोडवरील रस्त्याच्या कडेला त्यांची मोटारसायकल पडलेली आढळली आणि त्याचवेळी त्यांचा मृतदेहसुद्धा आढळून आला. तात्काळ त्यांना जत ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. रात्री साडेनऊ वाजता उत्तरीय तपासणीसाठी त्यांचा मृतदेह रुग्णालयात आणण्यात आला.